नमस्कार मित्रांनो, मी आलोय आत्ता ओझरच्या जत्रेमध्ये. आज चंपाषष्ठी, त्याच्यामुळं आज ओझरमध्ये इतकी गर्दी आहे, लाखोनी गर्दी आहे. तर आता हे बघा, हे पाळण्याच्या ठिकाणी आलोय. किती मोठे मोठे पाळणे या ठिकाणी. इकडं इकडं ती मोटरसायकल याच्यात फिरते, काय म्हणतात याला, मौत का कुवा, ते पण आहे या ठिकाणी. आणि खूप लोक या ठिकाणी उभे आहे. तर तिकडे 12 गाड्यांचा कार्यक्रम आहे त्या बाजूला, खूप गर्दी म्हणून मी तिकडे जात नाही आहे. तर माझ्यासोबत माऊली आहे, शीतल आहे, खंडू आहे, साई आहे, साईची मम्मी आहे. तर माऊलीला बसायचं आहे या पाळण्यामध्ये. खूप मोठे मोठे पाळणे बघा या ठिकाणी. तर माऊली बघा या ठिकाणी. माऊली हाय हाय हाय. तर हे बघा, सगळे आले. तनू कुठे गेली? ती तनू केव्हाची सापडत नाही. तनू आणि तिचे मम्मी पप्पा कुठे ते सापडतच नाही आम्हाला. एक तास झाला या जत्रेमध्ये. तर आम्ही आलो आता या साईडला. आणि ही जत्रा खूप मोठी आहे खंडेराव महाराजांची. खंडेराव महाराजांचं मंदिर त्या बाजूला आहे तिकडे. तर फार गर्दी आहे मंदिरामध्ये सुद्धा. आम्हाला एक तास लागला दर्शनासाठी. तर बघा किती मोठे मोठे पाळणे आहे राव, जबरदस्त. आणि या जत्रेमध्ये सगळं वाटाण्या फुटाण्यापासून पावड्यापासून सगळं काही या ठिकाणी जत्रेत खायला पण मिळतं. या ठिकाणी ज्यूस सेंटर, बरेच काही टॅटूवाले पण असतात आणि खूप बावले, पाणीपुरी, भेलपुरी सगळं काही या जत्रेमध्ये असतं. तर खूप भारी जत्रा आहे ही. तर आता या ठिकाणी गोंधन आहे. गोंधनच्या ठिकाणी आता काय करताय बघू या ठिकाणी. तर हे बघा, हे दादा एक गोंधन काढताय हातावर. तुम्हाला गोंधायचंय का? नाही ना? गोंधायचंय का?
हा, गोंधू ना.
या ठिकाणी या दादांचं चाललंय पॉपकॉर्न बनवायचं काम. ते बघा किती उडाली पॉपकॉर्न, बापरे खूपच गरम आहे. दादांना हसू आलं, ते माझ्यावर उडाले पॉपकॉर्न, खाली पडले बघा किती पॉपकॉर्न. तर 10 रुपयामध्ये पॉपकॉर्न आहे या ठिकाणी. तर आता आम्ही मगाशी केळीचे वेफर घेतले, त्याच्यामुळे पॉपकॉर्न घ्यायचे नाही आम्हाला. तर चला पुढे जाऊया. माऊलीला पाळण्यात बसायचं आहे, त्याच्यामुळं केव्हाच मागे लागलाय पाळण्यात बसवा म्हणून. तर हा पाळणा जो आहे हा लहान मुलांसाठी आहे. तर या ठिकाणी हे मशीन आहे, या मशीनवर हे फिरवतात हा पाळणा. हाताने फिरवायचं काम सुद्धा नाही. माऊली बसला या पाळण्यामध्ये. माऊलीला तर फार मजा वाटते बघा. आता कधी चालू होईल माऊली, कधी? आणि तो साई बघा तिकडे, साई साई तिकडे, माऊली इकडे. किती रुपये तिकीट आहे?
30 रुपये.
30 रुपये, 30 रुपये तिकीट आहे. हां, मला बाजूला व्हायला लावलं दादांनी. तर हा पाळणा अखेर चालू झालाय. माऊली बसला पाळण्यात, माऊली आणि साई. तर बघा, लहान मुलांना पाळणा म्हटलं की फार आनंद वाटतो आणि छोट्या छोट्या पाळण्यात बसायला त्यांना खरोखर खूप आनंद वाटतो. मोठ्या इकडे मोठे मोठे पाळणे, आकाश पाळणे. तर माऊली त्याच्यात बसायला नाही म्हणतो. माऊलीची मम्मी पण नाही म्हणते. ही काय बोट आहे, ही पण खूप भारी आहे, पण माऊली नाही म्हणतो त्याच्यामध्ये बसायला. हे बघा साई आणि तिकडे माऊली. माऊली. तर साईची मम्मी म्हणते की साईला सुद्धा या पाळण्यात बसायची खूप हौस होती आणि आज अखेर आलोय. आज खूप ठिकाणी जत्रा आहे.